राज्यातील फेमस योजना लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात, बरोबर? तुम्ही सर्वजण जून हप्त्याची वाट बघत होते. जून हप्ता सुरू झाला. जून हप्ता सुरू. हे बघा, भरपूर बहिणींच्या खात्यात अजूनपर्यंत पैसे आले नाही, त्यामुळे भरपूर बहिणी कन्फ्यूज झालेल्या आहेत की पैसे अजूनपर्यंत आले नाही, पैसे अजून सोडण्यात आलेले नाही असं म्हणत आहे. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी हे बघा 30 जून रोजी 3600 कोटी रुपये डीबीटीवरती पाठवलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे 1 ते 2 जुलै, हे बघा 1 ते 2 जुलैपासून पैसे येणे सुरू झालेले आहे. हळूहळूपणे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये येऊन जाणार आहेत. जवळपास मी तुम्हाला सांगतो, हे जे काही 1500 रुपये आहेत ना, हे तुमच्या खात्यात 8 जुलैपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना मिळून जाईल. कारण आता सुरुवात झालेली आहे, हळूहळूपणे 8 जुलैपर्यंत सर्व बहिणींच्या खात्यात पैसे पडणार आहेत. ओके.